करताना त्यांना काय वाटतं? ठीक आहे, thank you sir.
धन्यवाद मॅडम. आज या ठिकाणी चक्रभेदी सोशल फाउंडेशन यांच्यामार्फत जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे त्या कार्यक्रमाला सर्वप्रथम शुभेच्छा. ज्या जिजाऊने शिवराय घडवला, ज्या जिजाऊने शिवराय घडवला त्या शिवरायाला जिजाऊला सर्वप्रथम वंदन. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आपण सर्व महिला ज्या उच्च पदावर आहात, या ठिकाणी बऱ्यापैकी महिलाच आहेत. आणि जसं मगाशी आरती सरवरी म्हणाले की देवरुखमध्ये महिला राजच होतं, ते राज घडवण्याचं जे स्वप्न साकार केलं ते ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना या ठिकाणी त्रिवार वंदन करतो. आज या ठिकाणी म्हणजे काल मी प्रवासातच होतो, कराडला गेलो होतो काही कामानिमित्त आणि येत होतो. सावंत मॅडमनी फोन केला की अशी अशी बातमी तुमची पेपरला वाचलेली आहे आणि त्या अनुषंगाने तुम्हाला आमचा एक कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या ठिकाणी यायचं आहे ग्रामस्थांना घेऊन, जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी काय केलात, कसं वातावरण निर्मिती झाली हे जेणेकरून आमच्या महिलांना समजेल. आणि खरोखरच मॅडम आणि सर्व व्यासपीठ यांच्या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आम्ही गव्हाणे गावातील आहोत, तालुका लांजा. या ठिकाणी बऱ्यापैकी आमच्या खानविलकर मॅडमांनी सांगितलेलं आहेच आणि आम्ही त्यांचं जवळून काम बघितलेलं आहे. खरोखर मॅडम सुंदर काम बचत गटाचं असेल किंवा इतर महिलांसाठी त्या करतात. मिस्टरांचं जसं म्हणाले त्याप्रमाणे आम्ही त्यांना जवळून पाहिलेलं आहे. कारण ज्यावेळी ते राजकारणाचं थोडंसं किंवा इतर कामं करायचे तेव्हा जसं फोटोग्राफरचे फोटो महत्त्वाचे आहेत तसं मीही मॅडम फोटोग्राफरच आहे. दुसरी गोष्ट, माझ्या गाववाल्यांच्या कृपेने असेल किंवा कुठंतरी म्हणतात ना चांगलं काम केल्यानंतर चांगलं उगवतं, त्यानंतर गाववाल्यांची सेवा करण्याचं भाग्य मला पोलीस पाटलाच्या माध्यमातून मिळालं. 2016ला मी पोलीस पाटील झालो. काहीतरी करण्याची इच्छा होती. फोटोग्राफर असताना गावाशी संपर्क माझा दांडगा होता. लहानपणापासून मला चांगले गाव ओळखत होतं. त्या अनुषंगाने काहीतरी करण्याची इच्छा होती आणि ती सुवर्ण संधी पोलीस पाटील या पदाने मला दिली. आम्ही कसं काय केलं, कारण वेळ बराच झालाय, यावरती मी बोलेन. कारण चक्रभेदी मॅडम जसं तुम्ही म्हणाला हे चौथं वर्ष आहे. पहिल्या वर्षी महिलांना कोणी नव्हत्या, दुसऱ्या वर्षी बोलून आणाव्या लागल्या, तिसऱ्या वर्षी थोड्या आल्या. पण आजची प्रगती पाहता की खरोखर हे चक्र तुम्ही भेदलाय असं या ठिकाणी म्हणायला हरकत नाही की तुमची प्रगती आहे आणि या प्रगतीला आमचा जर कुठे हातभार लागला तर नक्कीच आमचं सहकार्य असेल. थोडक्यात आम्ही हा विषय कसा हाताळला हे सांगतोय. आम्हाला या ठिकाणी खूप अडचणी आल्या, कारण शेवटी मानसिकता तयार होत नाही.
म्हणजे महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांसाठी आपण करतोय ना त्यांची मानसिकता पहिले ती तयार होत नाही, ती तयार करावी लागते. आम्ही तंटामुक्तीच्या माध्यमातून आमचे हे मुकुंदजी करबे साहेब सोसायटीचे चेअरमन आहेत, आमचे माजी सरपंच आहेत, विविध पदं भोगलेली माणसं आहेत. आमचे हे करंबेळे साहेब, मनोहर करंबेळे साहेब तंटामुक्ती सदस्य आहेत. आमचे सहकारी ज्यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन असतं असे आमचे पोलीस पाटील गुणे साहेब आहेत. हे करताना आम्हाला पण अडचणी आल्या, कारण गावात हे करताना महिलांचा पण विरोध असतो की कसं करायचं, हे बरोबर नाही आहे, समाजाने एवढं केलंय तेवढं केलंय. आपण थोडंसं विचार करा, आजचं युग जे आहे ना, या कलियुगामध्ये बघायला गेला तर अनेक आजार आधी आहेत. म्हणजे पूर्वी वय झालं की बऱ्यापैकी निधन व्हायचं, पण आज जर तुम्ही बघायला गेलात तर अटॅक किंवा ॲक्सिडेंट ह्याच्यातून अगदी तरुण पिढी ही जाताना दिसते. आणि एखादी जर तरुण महिला विधवा झाली तर तिचं त्या ठिकाणी जे विधी असतात विधवा होऊन करायचे असतात ते करण्यासाठी पण लोक आता पुढे येत नाहीत, कारण ह्या तरुणपणी तिचे शृंगार काढणे असेल किंवा इतर विधी करणे खूप मानसिकता म्हणजे त्याच्यात खूप बळ असावं लागतं तरच हे सगळं होतं. आणि तिला समाजात वावरताना आपण सगळे बघतो, जसं मॅडम म्हणाले, आपण सर्व म्हणालात की सगळेच पुरुष असतील समान बघत नाहीत, सगळेच पुरुष काय चांगले असतात असे नाही, विचाराचे असतात असे नाही, नजरेचे असतात असे नाही, आणि त्यावेळेला कुठेतरी महिलांना त्रास होतो हे आपण सर्व पाहतोय समाजात. आणि त्यावेळेला कुठेतरी उभं राहणं गरजेचं असतं. जसं आज सावंत मॅडम उभ्या राहिल्या आहेत तसं उभं राहणं हे गरजेचं असतं. हा कुठेतरी बदल व्हावा हा आम्ही विचार जनतेसमोर आणला आणि आम्ही तहसीलदार असतील, पोलीस स्टेशन असतील, पंचायत समितीचे BDO असतील यांच्या मार्फत एक कार्यक्रम घेतला. खूप महिला म्हणजे बचत गटापासून खूप महिला आल्या. आम्ही कार्यक्रम जोशात केला, मला वाटतं 1.5 वर्ष झाले असतील या कार्यक्रमाला, परंतु अनुकरण होणं थोडंसं अवघड जातं. जसं मॅडम तुम्ही म्हणताय की आपण शासनाने तो GR आणला, आमच्या ग्रामपंचायतीत तो अंमलात आणण्यासाठी अंमलबजावणी करण्याचाही विषय झाला, परंतु त्या अनुषंगाने किती पावलं उचलली गेली हे शेवटी त्या ठिकाणी कमीच झालं. मग आमचे जी करंबेवाडी आहे, खरोखरच आज आम्ही हे बोलतोय, कोणतरी करतं म्हणून कोणतरी बोलतं. आज करंबेवाडीने तो विषय हातात घेतला गेल्या वर्षी, म्हणजे गेल्याच रविवारी मला वाटतं 8 दिवस म्हणजे 1 वर्षापूर्वी जो विषय घेतला होता तो 8 दिवसानंतर चांगला अंमलात आणला. 1 वर्षापूर्वी त्यांनी असा विषय घेतला की विधवांना आपण या ठिकाणी जे वस्त्र असतील किंवा इतर ज्या गोष्टी केल्या जातात विधवा होताना ते करायचं नाही, आणि ते अनुकरण त्यांनी केलं. त्याच्यात प्रगती दुसरी केली अशी की 1 वर्ष ज्या दिवशी झालं त्या दिवशी म्हणजे त्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं, हे मी माझं भाग्य समजतो. परंतु करता करविता कोणतरी असतो, ती ही करंबेवाडी आहे. त्यामुळं आपण त्या ठिकाणी उपस्थित पाहुणा म्हणून झालो. जरी आपण त्यांना सुचवलं असतं तरी शेवटी करणारे ते होते. त्यांनी दुसरा विषय असा हातात घेतला की हळदी कुंकवाच्या वेळेला जसं आता तुम्ही हळदी कुंकू विधवांना लावलात, जेव्हा आम्ही हा पेपरला वगैरे बातम्या आल्या ना तेव्हा 50% लोकांनी चांगलं म्हटलं, 50% लोकांनी पूर्वीचं काढलं.
पूर्वीचं काढलं की असं आहे तसं आहे, हळदी कुंकू केव्हा लावलं जातं, ती सुवासन होते. म्हणजे आम्हाला पुस्तकात सावित्रीबाई फुले असतील किंवा बरेचसे समाजसेवकांचे विषय तुम्हाला आम्हाला सगळ्यांना पुस्तकात होतेच. मला तरी असं वैयक्तिक वाटतं, जसं तुम्ही म्हणाल्याप्रमाणे की ज्यावेळी ती जन्माला येते, कुणाच्या घरात येई नका, परंतु त्यावेळी ती टिकली लावते. आपण त्या ठिकाणी जेव्हा कार्यक्रमात महिला असतात किंवा मुली येतात त्यावेळी त्यांना हळदी कुंकू लावला जातोच ना, मग सौभाग्याचं दान असतं त्यावेळेला म्हटलं जातं, बरोबर आहे. परंतु ज्या वेळेला तुम्ही आपल्या मुलासाठी एखादी मुलगी बघायला जाता त्यावेळी ते काय मंगळसूत्र घातलेलं नसतं, विधी झालेले नसतात, सौभाग्यवती झालेली नसते, पण तुम्ही हळदी कुंकू लावताच ना, म्हणजे ते वाण तुम्ही जन्मजात तिला दिलेलं आलेलं आहे आणि ते तुम्ही तिच्याकडनं काढून घेताय. किंवा आपल्याच काय म्हणजे राग वाटू नका, परंतु काही महिला काय म्हणतात, ए विधवा आहे, तिला ते हे नको ते नको. अरे असं कसं, ज्या वेळेला ती जन्माला आली, महिला म्हणून आली, मुलगी म्हणून आली, त्यावेळेलाच हळदी कुंकू तिला देवाने दिलंय ना, मग तिचा मान तो शेवटपर्यंत तिला दिला पाहिजे. बाकीचा जो इतर विषय असेल तो जसं बरेचसे विषय आमचे आरती साहेब, आम्ही एका संघटनेत काम करतो, नमन मंडळ जे आमच्या जिल्ह्याचं आहे, एका संघटनेत काम करतो, खूप सुंदर सांगतात ते, म्हणजे त्यांचे विचार ऐकत राहावेत असे असतात. आणि तुम्हाला खरोखर असा हिरा या देवरुखला लाभलाय. आम्ही आमच्या जिल्ह्याभरात त्यांना बोलवतो, कारण त्या एका संघटनेत मी सदस्य आहे, ते आमचे उपाध्यक्ष आहेत. त्यामुळं खरोखर सुंदर अशी व्यक्ती या ठिकाणी आहे. हे सर्व मान्यवर खरोखरच सुंदर आहेत, परंतु हे विचार
आज त्यांना बॅरिस्टर नागपुर पुरस्कार मिळाला.
अरे वा, सुंदर. म्हणजे आज आरती साहेबांना हा जो पुरस्कार मिळाला आहे,
मगाशी बोलणार होते, आपलं वाटोळला आता संमेलन चालू आहे ना, तिसरा दिवस, शुक्रवार, शनिवार, रविवार.
हा. हो हो, बरोबर आहे,
आज त्यांचा ते कार्यक्रम करून इकडे आले म्हणजे कमाल.
बरोबर आहे. म्हणजे नाही खरोखर म्हणजे आरती साहेबांची गोष्ट सांगण्याची हरकत नाही. आमची गेल्या शनिवारी 7 नंबरमध्ये मीटिंग होती, म्हणजे ते एवढं धावपळ कसे करतात ना हे आम्हाला ते समजत नाही. त्या ठिकाणी आमच्या नमनाची कार्यक्रम करून त्यांनी 3 कार्यक्रम अटेंड केले 2 तासामध्ये. कसे जातात, कसे अटेंड करतात, ते कसे पळतात हे त्यांचं त्यांना माहिती. पण खरोखरच एक तुम्हाला लाभलेला एक हिरा आहे तो, की खरोखर म्हणजे मला वाटतं त्यांचं ते कार्ड बघितलं ना,
कॅन्सल केलं वाटोळं.
बघा, म्हणजे
पण त्यांनी ते करून.
वाटोळा आपलीकडंच ज्येष्ठ नागरिकांचा त्या नागरिक काहीतरी संघाचा तो सत्कार आहे आणि त्याच्यामध्ये पुरस्कार असून सुद्धा तिथला पुरस्कार घेऊन ते या ठिकाणी आले. म्हणजे असा धावपळ करणारा व्यक्ती आहे. आमच्या सावंत मॅडम सारख्या आपल्या वरिष्ठ मंडळींसारखी मंडळी आहे. मी या ठिकाणी खरोखर सुंदर सांगेन की आपण आपल्या गावातून सुरुवात करा, आपण आपल्या महिलेला प्रोत्साहन द्या, जेणेकरून एखादी विधवा महिला असेल ना तर तिला डावलू नका, तुम्ही डावलू नका. नक्कीच भविष्यात ज्येष्ठ मंडळी असेल किंवा काय होतं, थोडीशी जुनी पिढी असते, थोडा जुने विचार असतात, पण ते बदलले पाहिजे आणि ते तुम्ही बदलू शकता. आपली जी महिला आहे, विधवा असेल, तिला आपण मान द्या, सन्मान द्या, नक्कीच या ठिकाणी तुम्हाला सन्मान मिळेल. कारण विषय खूप म्हणजे सांगण्यासारखा आहे, वरिष्ठ मंडळींनी सांगितलेलं आहे. आम्ही आमच्या गावाने करबेवाडीतून सुरुवात केली, त्यानंतर त्याचं अनुकरण आमच्या रामानेवाडीने आणि आमच्या गवळीवाडीने केलं आहे. सांगायचा मुद्दा म्हणजे आमचे गवळी समाज जो आहे खूप मोठा आहे, इकडे बऱ्यापैकी देवरुखला भरपूर आहे. गवळी समाजाने आमचे अजय बिरवटकर म्हणून जे प्रमुख आहेत समाजाचे, त्यांनी तर गवळी समाजाला सांगितलेलं आहे की विधवा प्रथा बंद झाली पाहिजे आणि त्या अनुकरण आम्ही नुकतंच एक 6 महिन्यापासून गवळीवाडीत केलेलं आहे, आमच्या करबेवाडीने केलेलं आहे, रामानेवाडीने केलेलं आहे. जर तुम्ही चांगलं काम केलं तर नक्कीच तुम्हाला चांगलं फळ मिळतं. मॅडमचा फोन झाला आणि नंतर एक फोन आला, सांगावं असं वाटतं की हे फाईल जरी माझी मॅडम तुम्ही बघितलात तर हे सर्व कर्तृत्व जे आहे ना, ह्याच्या मागे कोणतरी असावं लागतं. हे माझं गाव आहे, गावाने गाव, त्यांचं हे कुठंतरी मला चांगलं काम केल्याची थाप आहे आणि त्या कर्तृत्वावर मला राज्यस्तरीय 6 पुरस्कार मिळाले, राष्ट्रीय स्तरावरचे 2 पुरस्कार मिळाले. आणि तुमचा फोन ठेवल्यानंतर माझ्या समाजाचा म्हणजे आमचा महाराष्ट्राचा समाज आहे गवळी समाज, त्याचा समाजभूषण पुरस्कार पुढच्या रविवारी डिक्लेअर झाला. म्हणजे तुमचा फोन ठेवला आणि लगेच त्यांचा फोन आला. हे केव्हा मिळतं? ज्या वेळेला आपल्या पाठीशी कोणतरी असतं. माझं गाव माझ्या पाठीशी होतं, त्या अनुषंगाने मी त्यांच्या समोर विषय ठेवला, त्यांनी त्याची कृतीमध्ये आले आणि खरोखरच त्याच्यामुळं आज हे पुरस्कार हे माझे नाहीत, माझ्या गावाचे आहेत. मी 26 जानेवारीलाही सांगितलं, 26 जानेवारीला मी गेली 4 वर्ष एक मुलगी दत्तक घेतली. बिचारी म्हणजे माझ्या समोरचाच विषय होता, भावाभावांची भांडण.